बागलाण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातून बातमी येत आहे. बागलाणमध्ये बेमोसमी पावसाचा हाहाकार, बाजरी रासही पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची माहिती समोर येत आहे. मोसम नदीला प्रचंड पूर, आसपासच्या शेतांमध्ये पाणी शिरले. पुराच्या पाण्यात बाजरीची रासही वाहून गेली. बागलाणच्या गोळवाड परिसरात बेमोसमी पावसानं अक्षरशः कहर माजवलाय. गेल्या तीन दिवसापासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे मोसम नदीला पूर आला असून शेतकरी वर्गावर संकटाचा डोंगर कोसळलाय. कांदा, टोमॅटो, मिरची यासारखी पिकं पूर्णतः उद्ध्वस्त झाली आहेत. शेतात रचून ठेवलेली बाजरीची रास आणि शेतासाठी लागणारं साहित्य तसेच पुलाच्या बांधकामाचे साहित्य पुराच्या पाण्यात वाहून गेले आहे. अनेकांच्या घराचे पत्रे उडाले आहेत आणि सुरू असलेल्या लग्न समारंभांमध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. आधीच आर्थिक संकटात असलेला बळीराजावर निसर्गाचा हा आणखीन एक घाला खोल जखम करून गेला आहे. प्रखर न्यूजसाठी गजानन ठाकरे, ततानी.